होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. टिंबटिंब रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधते गळ्यात. समुद्राला आली भरती, नदीला आला पूर. समुद्राला आली भरती, नदीला आला पूर. टिंबटिंब रावांच्यासाठी मी माहेर केले दूर. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. मी होते मळ्यात, चंद्र होता तळ्यात. टिंबटिंब रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधते गळ्यात. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. टिंबटिंबराव आहेत माझ्या कुंकुवाचे धनी. होते माहेरी, आता झाले सून सासरी. कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी. टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी. कमलात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती. कमलात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती. टिंबटिंब रावांचं नाव घेते, खरी मी भाग्यवती.
कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार. टिंबटिंब रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णांचे खेळ. टिंबटिंब रावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाची वेळ. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. टिंबटिंब रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. वडिलांची माया आणि आईची कुशी. वडिलांची माया आणि आईंची कुशी. टिंबटिंब रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट. टिंबटिंब रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान. टिंबटिंब रावांचं नाव घेते, ठेवून सर्वांचा मान. खूप पाहिले तीर्थक्षेत्र, पवित्र वाटते काशी. खूप पाहिले तीर्थक्षेत्र, पवित्र वाटते काशी. टिंबटिंब रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.